आईला आता मी संत ज्ञानेश्वर महाराजांचं जे घर आहे या ठिकाणी घेऊन आलेलो आहो. नुकतंच आम्ही ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत आहे ती आईला दाखवलेली आहे. आणि हा तो ज्ञानेश्वर महाराज म्हणजेच त्यांचे वडील विठ्ठलाचा हा वाडा. ये चपला काढ इकडे.
ही पाठीवर मांडी भाजलेली जागा, माऊलीच्या पाठीवर मांडी भाजलेली
पाहिजे हे बघ, हा ज्ञानेश्वराचा वाडा आहे म्हणतात. ये इकडे. तर ही सहाशे सातशे आठशे वर्षापूर्वीची रचना आहे. आणि आईला मी हे ज्ञानेश्वर महाराजांचं घर किंवा वाडा हा दाखवायला आणलेला आहे. हे ते जागा आहे ज्या ठिकाणी ज्ञानेश्वरानं त्यांच्या पाठीवर मांडे केले होते. ये ना पुढे.
इकडे घालायचं माऊ.
हे बाय, ये इकडे. हे ते जागा आहे. म्हणजे जागा ती आहे, त्यांनी आख्यायिका ते असं मूर्ती तशी ठेवली.
जागा तीच आहे.
हा
तिथं मांडे पण फेकले होते.
हा
हा, ते दाखवले.
याच्या टायमाला ना, जत्रेच्या टायमाला बाबा.
ये. तर असा हा ज्ञानेश्वर महाराजांचं घर आणि वाडा. मार प्रदक्षिणा एखादे आई, घाल एखादी प्रदक्षिणा.
पांडुरंगाचे देवाचे हाल झाले तर आपलं काय? आपलं काय खरं देवा पुढं आपण तर मुंगी माणूस नाही आपण. देवाची एवढी हाल. परमेश्वराला नाही चुकलो तर आपल्याला काय चुकायचं?
आमचं चाळीस जणांचं कुटुंब अठराशे विश्व दारिद्र्यात जगत होतं. सर्वच हाल अपेष्टेत जगत होते. त्यामुळे हाल अपेष्टेचं काही वेगळं असं कौतुक नाही. आणि म्हणून माझे दोन्ही बाप्पू, हो हो माझे दोन्ही बाप्पू, आत्या हे माझे आईवडीलच आहेत. आज ते फक्त माझ्या अंतःकरणात आठवणी रूपात आहेत. आईला मी इथे प्रत्यक्ष आणू शकलेलो आहो. याच्यातला घे प्रसाद.